श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर अवध्य अविराशी श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. जयघोष करून सुरुवात करूया. प्रेक्षकांनो, आज तुम्ही जे ऐकणार आहात ते केवळ अध्याय नाही, ते आहे भाग्याची दारं उघडणारं एक दिव्य रहस्य. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या चरणाशी जोडणारा हा अध्याय तुमच्या मनाला, जीवनाला, नशिबाला बदलून टाकू शकतो. कधी वाटतं का तुम्हाला, का इतकी वर्ष प्रयत्न करूनही सुख दिसत नाही? का घरात शांतता नाही? का रोज नवं संकट दार ठोठावतं? तर आज प्रभूंच्या कृपेने तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. ही केवळ कथा नाही. हा अध्याय ऐकणं म्हणजे जणू तुमच्यासाठी प्रभूंचा हात पुढे येणं आहे, ज्याच्या छायेत आल्यावर सर्व चिंता वितळून जातात, सर्व वेदना शांत होतात आणि आयुष्य नव्या प्रकाशाने उजळून निघतं. म्हणून लक्ष ठेवा, ही काही क्षणांची भेट आहे जी तुम्हाला विसरू देणार नाही. हा अध्याय ऐकत रहा, कारण जसा जसा प्रत्येक शब्द तुमच्या हृदयात शिरत जाईल तसा तसा तुम्हाला जाणवेल, प्रभू खरंच माझ्या जवळ उभे आहेत. आणि सुरुवात करण्याआधी तुमच्याकडून एक छोटी विनंती, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, श्रीपाद श्रीवल्लभ माझे रक्षण करा. यामुळे हा दिव्य आशीर्वाद तुमच्यापर्यंत अधिक वेगाने पोहोचेल. चला आता आपण श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य अध्यायात प्रवेश करूया. अध्याय 50. कुरुगड्डीत वासअंबिकेचे दर्शन. पळणीस्वामी ध्यानस्थ बसण्यापूर्वी म्हणाले, शंकर भट्टा, आज हूण शकानुसार तारीख 25/5/1336 आहे. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीरास इथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरुगड्डीस जाईन. एकाच वेळी 4-5 ठिकाणी सूक्ष्म शरीराने विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण घसडेच ध्यानात बसल्यानंतर श्रीपाद प्रभूची आज्ञा होताच मी सूक्ष्म रूपाने कुरुगड्डीस त्यांच्या सानिध्यात जाईन. तेथे एखादी महत्त्वाची घटना डोळ्यांनी पाहण्याची संधी मिळेल. थोड्याच वेळात सर्वजण ध्यानस्थ झाले. 10 तासांचा वेळ ध्यानावस्थेत कसा गेला ते कळलेच नाही. ध्यानातून बाहेर आल्यानंतर पळणीस्वामींनी शिवशर्मा नावाच्या एका विद्वान सच्शील ब्राह्मणाची गाथा सांगितली. शिवशर्मा आपल्या पत्नीसह अंबिकेचे कुरुगड्डीस राहत होते. दैवगतीने अशी की त्यांना संतान होत असे, परंतु ती जगत नसे. यातील एक मुलगा वाचला, परंतु तो मंदबुद्धी निघाला. त्यामुळे शिवशर्मा अत्यंत दुःखी होते. ते एकदा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आर्तभावाने प्रार्थना केली की त्यांचा पुत्र बुद्धिवान विद्वान व्हावा. श्रीपाद प्रभू म्हणाले, शिवशर्मा, तुझ्या पुत्राचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य पंडित करावयाचे, म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करावयास हवा. त्यासाठी तू सिद्ध असल्यास मी त्याला योग्य पंडित करीन.
शिवशर्मा देहत्याग करावयास तयार झाले. आपला पुत्र बृहस्पतीसारखा विद्वान व्हावा हीच त्यांची इच्छा होती. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, लवकरच तुझा मृत्यू होईल. मरणानंतर तू सूक्ष्मदेहाने धीसलासन सध्याचे शिर्डीगाव गणरात निंबवृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भूगर्भात थोडा काळ तपश्चर्या करशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशात जन्म घेशील. थोड्याच अवधीत शिवशर्मा यांचे निधन झाले. अंबिका तिच्या मुलासह भिक्षा मागून उदरनिर्वाह करू लागली. एवढ्या विद्वानाचा पुत्र मंदबुद्धी निघाल्याने गावातील लोकांनी त्यांना नावे ठेवून त्यांचे जीवन असह्य करून टाकले होते. एके दिवशी अपमानजनक जीवनास कंटाळून त्या मातापुत्रांनी कृष्णा नदीस प्राणसमर्पण करण्याचे ठरवून ते खोल पाणी असलेल्या ठिकाणी नदीत उतरले. परंतु त्यांचे पूर्वपुण्याईने त्यांना तेथे श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. त्यांनी त्या मातापुत्रास समजावून सांगून आत्महत्येपासून परावृत्त केले आणि आपल्या करुणा कटाक्षाने त्या मतिमंद पुत्रास महान पंडित केले. अंबिकेने पुढील जन्मात श्रीपाद प्रभू समान तेजस्वी पुत्र व्हावा असा वर मागितला. श्रीपाद प्रभूंनी तथास्तु असे म्हटले आणि त्या सच्छील माते शनी प्रदोष व्रत करण्यास सांगितले. त्यांच्या समान अन्य कोणीही पुरुष नसल्याने श्रीपाद प्रभूंनी पुढील जन्मात अंबिकेच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासंबिके श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी अजून 14 वर्ष म्हणजे या देहाला 30 वर्ष होईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात राहीन, नंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यासधर्माच्या उद्धारासाठी नृसिंह सरस्वती या रूपाने अवतार घेईन. या अवतारात 80 वर्ष राहीन. या अवताराच्या समाप्तीनंतर कदलीवनात 300 वर्ष तपोनिष्ठ राहून नंतर प्रजापुरी, सध्याचे अक्कलकोट गाव स्वामी समर्थ या नामरूपाने अवतार धारण करीन आणि अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने लीला दाखवीन. एवढे बोलून श्रीपादप्रभू मौन झाले. पळणीस्वामी शंकरभट्टाच पुढे सांगू लागले, अरे शंकरा, पीठिकापुरम हे श्रीपादप्रभूंचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षांपासून तप करीत बसलेले ऋषी आहेत. या जन्मस्थानी श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री दत्तात्रेयांच्या मूर्ती प्रतिष्ठापित केल्या जातील. या वक्तव्यानंतर पळणीस्वामी थोडा वेळ मौन राहिले. त्यांनी गुहेजवळ पुरून ठेवलेल्या नवयुवकाचा देह बाहेर काढून आणण्यास सांगितला होता. तो आणल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास प्रारंभ केला. सर्वजण श्रीपादराजम शरणम प्रपद्ये असा जयघोष करीत असतानाच पळणीस्वामींनी त्या नवयुवकाच्या देहात प्रवेश केला. वयोमानाने शिथिल झालेला वृद्ध देह जवळच असलेल्या नदीस समर्पण करण्यात आला. नवीन देहात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी माधवास विचित्रपुरीस आणि शंकरभट्टास तिरुपती महाक्षेत्री जाण्यास आज्ञा केली. त्या आदेशानुसार शंकरभट्ट तिरुपतीस जाण्यास निघाले.
श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर अवध्य अविनाशी श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये.
जयघोष करून आपण अध्याय संपवतो आहोत, पण खरं तर हा शेवट नाही, हा आहे श्रीपाद प्रभूंच्या महिम्याचं प्रारंभद्वार. प्रेक्षकांनो, जेव्हा आपण श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंचे अध्याय ऐकतो तेव्हा आपण केवळ एक कथा ऐकत नाही, आपण जणू त्यांच्या दिव्य उपस्थितीत बसतो. तुम्ही हे मान्य कराल की हा अध्याय श्रवण करताना कितीदा डोळ्यातून पाणी आलं, कितीदा मनातलं ओझं हलकं झालं, कारण प्रभूंचं नावच असं आहे. त्यांच्या नामस्मरणाने जन्मोजन्मीची पापं वितळतात, त्यांच्या दर्शनाने भटकणाऱ्या जीवाला दिशा मिळते, त्यांच्या कृपेने निराधारालाही आधार मिळतो. श्रीपाद प्रभूंचा महिमा असा आहे की जेव्हा कोणी हतबल होऊन निराश होऊन त्यांचं स्मरण करतो तेव्हा ते त्याला म्हणतात, बाळा, तू माझ्याकडे आलास म्हणजे तुझं संकट आता माझं झालं. कल्पना करा किती अनंत करुणा आहे त्यांच्या चरणात. त्यांच्या चरणाशी जोडणं म्हणजे जणू अमृताच्या प्रवाहात स्नान करणं आहे. त्यांचं जीवन तीन महासागरांसारखं आहे. भक्तवत्सलता, जेव्हा भक्त हाक मारतो ते क्षणात धावत येतात. करुणा, जिथे दुःख आहे तिथे ते आपोआप प्रकट होतात. अनुग्रह, जो त्यांच्या शरण येतो त्याला ते रिकामं परत पाठवत नाहीत. प्रभूंचा महिमा फक्त प्राचीन काळापुरता मर्यादित नाही. आजही या क्षणीही तुम्ही जर डोळे मिटून त्यांना हाक मारली तर ते तुमच्या जवळ उभे आहेत. कधी तुम्हाला शहारे आहेत, कधी अचानक डोळ्यातून पाणी आलं, कधी मन भारावलं, तोच त्यांच्या उपस्थितीचा पुरावा आहे. म्हणूनच म्हणतात, श्रीपाद श्री वल्लभ हे कलियुगातील पहिलं दत्तवतार आहेत. जो त्यांच्या चरणाशी जोडला जातो त्याचा उद्धार होतोच. आता तुम्ही स्वतःला विचारा, मी खरंच प्रभूंच्या चरणी पूर्ण समर्पण केलंय का, की अजूनही मनात शंका आहे? लक्षात ठेवा, प्रभू भक्ताकडून मोठ्या गोष्टी अपेक्षित नाहीत. त्यांना हवं असतं फक्त एक निर्मळ हृदय, जो म्हणतो, प्रभू मी तुझं बाळ आहे, मला आधार दे. त्याच्यावर ते आपली करुणा वर्षावतात. आता प्रेक्षकांनो, तुम्हाला एक छोटंसं रहस्य सांगतो. जर तुम्ही हा अध्याय ऐकल्यावर शांतपणे बसून श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र 11 वेळा म्हटलात तर प्रभू स्वतः तुमचं मन ऐकतात आणि त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यातील अदृश्य गाठी सैल व्हायला लागतात. श्रीपाद प्रभूंचा महिमा हा आहे, जे रडत आले ते हसत निघाले, जे निराधार आले ते आत्मविश्वासाने भरले, जे दुःखात बुडाले आले ते प्रकाशाने उजळले. म्हणून लक्षात ठेवा, हा अध्याय संपला तरी प्रभूंचं स्मरण थांबू देऊ नका, कारण हे स्मरणच आहे जे तुमच्या आयुष्याला दिशा देईल.
आता तुम्ही काय कराल? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर भक्तांनाही प्रभूंची कृपा मिळेल. आणि कॉमेंटमध्ये लिहा, श्रीपाद प्रभू, माझे जीवन तुमच्या चरणी समर्पित आहे. हे तुमचे शब्द नाहीत, हे तुमच्या आत्म्याची प्रार्थना आहे जी थेट प्रभूंपर्यंत पोहोचेल. प्रेक्षकांनो, आजचा हा अध्याय जणू एक दीप आहे. पण लक्षात ठेवा, एक दीप जळतो तेव्हा दुसऱ्या दीपाला तो पेटवतो. म्हणून पुढच्या अध्यायासाठी नक्की जोडा, कारण प्रत्येक अध्याय तुम्हाला प्रभूंच्या कृपेच्या आणखी जवळ नेतो. चला, शेवट पुन्हा जयघोषाने करूया.